आज जे क्राईम सीनला आम्ही तपासणी याच्यासाठी केली की ती जे काही घटना घडली त्या फॅनची उंची किती होती, बेडची हाईट किती होती आणि याच्यातनं उर्वरित माहिती आता पोलीस स्टेशनला भेटणार आहे. त्यानंतर आम्ही आमचा क्राईम सीन रिपोर्ट बनवू की पॉसिबिलिटी किती आहे कोणत्या गोष्टीची, जे काय आरोप झालेले त्या बाबतीत. त्यामुळं आत्ता तर ही प्राथमिक क्राईम सीन झालेली आहे. त्याच्यात जे मेजरमेंट, जे आमच्या दृष्टीने फॉरेन्सिकच्या जे फोटोग्राफी आम्हाला हवी आम्ही आमची केलेली आहे. आत्ता त्यातली उर्वरित माहिती पोलीस स्टेशनला जाऊ आयोशी आम्ही चर्चा करणार आहे आणि विदिन 1 or 2 days आम्ही 48 आवर्समध्ये आमचा क्राईम सीन रिपोर्ट. आज जे क्राईम सीनला आम्ही तपासणी याच्यासाठी केली की ती जे काही घटना घडली त्या फॅनची उंची किती होती, बेडची हाईट किती होती आणि याच्यातनं उर्वरित माहिती आता पोलीस स्टेशनला भेटणार आहे. त्यानंतर आम्ही आमचा क्राईम सीन रिपोर्ट बनवू की पॉसिबिलिटी किती आहे कोणत्या गोष्टीची, जे काय आरोप झालेले त्या बाबतीत. त्यामुळं आत्ता तर ही प्राथमिक क्राईम सीन झालेली आहे. त्याच्यात जे मेजरमेंट, जे आमच्या दृष्टीने फॉरेन्सिकच्या जे फोटोग्राफी आम्हाला हवी आम्ही आमची केलेली आहे. आत्ता त्यातली उर्वरित माहिती पोलीस स्टेशनला जाऊ आयोशी आम्ही चर्चा करणार आहे आणि विदिन 1 or 2 days आम्ही 48 आवर्समध्ये आमचा क्राईम सीन रिपोर्ट.